Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कळंब तालुक्यातील वटबोरी येथील शेतकऱ्यांच्या गोठ्याला आग. कळंब तालुक्यातील वटबोरी येथील शेतकरी श्रीमती अंजनबाई महादेव ठाकरे यांचे अजनी उजाड येथे दिनांक अठरा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता अचानकपणे तीन पत्र्याच्या गोठ्याला आग लागली. हे शेत श्रीमती अंजनाबाई महादेव ठाकरे, वय सत्तर, राहणार वटबोरी, तालुका कळंब, शेत सर्वे नंबर बहात्तर दोन, अजनी उजाड शेत शिवारात नऊ एकर शेत असून आग लागली. यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यात गोठ्यातील पाईपलाईन साठ नग, चार हजार पाचशे फूट केबल, दहा पेरणी सरोते, रासायनिक खते, लाकडी नांगर, जुवाडा, वखर, डवरे, बेलगाडा, लाकूड फाटा चाळीस नग, टीन पत्रे पन्नास, शेणखताचा पाच ट्रॉली खत या वस्तू जळून खाक झाले असा अंदाजे तीन लाखाचा आसपास शेतकरी वर्गाचे नुकसान झाले आहे. सदर घटनेची माहिती ग्रामीण पोलीस स्टेशनला यवतमाळ तक्रार दाखल करण्यात आली आहे. घटनास्थळी यवतमाळ ग्रामीणचे सहाय्यक फौजदार गणेश घोसे, जोडमोहा बीट जमादार सचिन तंबाके, तलाठी हनवते मॅडम, कृषी सहाय्यक पवार यांनी पाहणी केली व या बाबतीत या बाबतीतचा अहवाल तहसीलदार कळंब धीरज टूल यांना दिली असून अधिक तपास करीत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, कळंब.